मित्रांनो, जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने लाडका भाऊ योजनेचा अर्ज भरला तर तो अर्ज बाद होईल. त्यासाठी अर्ज करताना कोणती काळजी घ्यावी ते या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगितले आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण आणि नीट बघा. अवघ्या काही महिन्यावर आलेल्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अर्थसंकल्प राज्य सरकारने योजनांच्या घोषणांची आता बरसात केली आहे. त्यापैकीच एक म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जाहीर केली. त्या अंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा म्हणजे दर महिन्याला 1500 रुपये दिले जाणार आहेत. मात्र यानंतर बहिणींसाठी योजना, मग लाडक्या भावांसाठी काय, असा प्रश्न विरोधकांनी त्यावर उपस्थित केला. त्यावर उत्तर देताना राज्य सरकारने लाडक्या भावांसाठी देखील योजना आणलेली आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडका भाऊ या योजनेची घोषणा केली आहे. मग यासाठी कागदपत्र, वयाची अट तसेच काही अशा चुका आजकाल तरुण करत आहेत. हा अर्ज भरताना तरुण काय चुका करत आहेत हे आम्हाला दिसून आले. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये अर्ज करताना कोणती काळजी घेतली पाहिजे याबद्दल सविस्तरपणे आम्ही हा व्हिडिओ बनवला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. राज्यातील युवक आणि विद्यार्थ्यांना मोफत कौशल्य प्रशिक्षण देणे हा उद्देश ठेवून राज्य सरकारने लाडका भाऊ योजना सुरू केली आहे. त्या अंतर्गत 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना 6000 रुपये, डिप्लोमा केलेल्या तरुणाला 8000 रुपये मिळतील. तसेच पदवीधर तरुणाला 10,000 रुपये महिन्याला दिले जातील. 12वी उत्तीर्ण ITI प्रमाणपत्रधारक, पदविका, पदवी आणि पदव्युत्तर पदवी असलेल्या तरुणांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. राज्यातील नामांकित उद्योगामध्ये या तरुणांना 6 महिने प्रशिक्षण दिले जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराचे वय कमीत कमी 18 व जास्तीत जास्त 35 वर्षापर्यंत असावे लागेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करावा लागणार असून त्यावेळी काही कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे. ती कागदपत्रे नेमकी कोणती, तसेच या योजनेसाठी कोण अर्ज करू शकतो याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. जर तुम्हाला माझा लाडका भाऊ योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे खालील आवश्यक कागदपत्रे असणे अनिवार्य आहे. म्हणजे ही कागदपत्रे कोणकोणते आहेत ते बघा. पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे आधार कार्ड असलं पाहिजे, रहिवासी प्रमाणपत्र असलं पाहिजे, वयाचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असले पाहिजे, तुम्ही जिथे राहता त्या पत्त्याचा पुरावा तुमच्याकडे असले पाहिजे, ड्रायव्हिंग लायसन्स तरी सुद्धा चालेल, शैक्षणिक पात्रता हा प्रमाणपत्र असलं पाहिजे, तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डाशी लिंक असलं पाहिजे, पासपोर्ट साईजचा तुमचा 2 फोटो पाहिजेत, बँक खात्याचे पासबुक पाहिजे. या योजनेसाठी अर्ज करताना तुमच्याकडे आम्ही सांगितले ही कागदपत्रे हवीच. तसेच मित्रांनो, लाडका भाऊ योजनेसाठी कोणाला पात्रता काय आहे ते बघू. लाडका भाऊ योजना महाराष्ट्र 2024चा लाभ घेण्यासाठी राज्य सरकारने विहित केलेली पात्रता पूर्ण करणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला या लाडका भाऊ योजनेची तुम्हाला अर्ज करता येणार आहे आणि मगच तुम्हाला पैसे मिळणार आहेत.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा मूळचा महाराष्ट्र राज्यातील असणे गरजेचे आहे. या योजनेसाठी फक्त महाराष्ट्र राज्यातील तरुण किंवा विद्यार्थी पात्र असतील हे तुम्ही लक्षात घ्या. अर्जदाराचे वय 18 ते 35, आत्ता सांगितल्याप्रमाणे हे एवढे वय असावे लागेल. शैक्षणिक पात्रता किमान 12वी पास, डिप्लोमा, पदवीधर म्हणजे पदवी झालेले इतकी असावी. या योजनेसाठी राज्यातील बेरोजगार तरुणच पात्र असतील हे तुम्ही लक्षात ठेवा. अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. मित्रांनो, आम्ही सांगितलेली सर्व कागदपत्र जर तुमच्याजवळ असतील तर तुम्हाला या लाडका भाऊ योजनेचे पैसे नक्की मिळतील. मित्रांनो, तुमच्यासाठी ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व तुम्हाला काय अर्ज भरताना अडचणी असतील तर यावर कमेंट करून नक्की सांगा. आम्ही तुम्हाला लवकरच रिप्लाय देऊ. धन्यवाद मित्रांनो.